नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहोत ऊसात जी आपण आंतरपिकं घेऊ शकता त्या आंतरपिकाची. बंधूंनो, आपण ऊसाची लागवण करता किंवा आता ऊसाच्या लागवणी चालू आहेत. आपण चार ते पाच फुटावर सरा पाडून आपण ऊसाची लागवण करता आणि ऊसाची उगवण होऊन त्याची वाढ सुरू होण्यासाठी बरेच दिवस लागतात. आणि या यामध्ये कसं आहे की मधली जी जमीन आहे ती दोन महिन्यापर्यंत जवळपास आपली रिकामीच राहते. या जमिनीचा आपल्याला फायदा घेता येतो आणि आपल्याला अतिरिक्त उत्पन्न मिळू शकतो शकते. बंधूंनो, आपल्याला यासाठी काही जी पिकं आहेत लवकर येणारी त्या पिकाची आपल्याला निवड करावी लागेल. उदाहरणार्थ भाजीपाल्याची जी पिकं आहेत यामध्ये आपण कोथिंबीर म्हणजे सांबार घेऊ शकता किंवा आपण मेथी घेऊ शकता. दोन ऊसाच्या सरीमध्ये जी जागा राहते त्यामध्ये दोन ते तीन ओळी आपण सांबार पेरू शकता किंवा आपण धने फोकू शकता. त्याचं त्याची उगवण झाल्यानंतर त्याची निगा करून आपण हे सांबाराचं पीक चाळीस ते पन्नास दिवसात हार्वेस्ट करू शकता किंवा बाजारात विकू शकता. त्याचप्रमाणे आपण यामधल्या जागेत जर सांबार नाही घेतला तर आपण मेथी घेऊ शकता. मेथी तुम्हाला त्या मधल्या जागेत फोकता येते किंवा दोन ते तीन ओळी मेथीच्या तुम्हाला पेरता येतात आणि चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं मेथीचं पीक झालं म्हणजे जुड्या बांधून त्याची तुम्हाला विक्री करता येते. बंधूंनो, जर बाजारभाव जर चांगले नसले तर हा सांबार किंवा ही मेथी तुम्ही सांबार धन्यासाठी राखू शकता किंवा मेथी मेथीच्या दाण्यासाठी तुम्ही वाढू शकता. तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की ही जी तुम्ही आंतरपिकं घेणार आहात त्याला अतिरिक्त नत्र नाही द्यायचा. त्याला एखादं मिश्र खत किंवा संयुक्त दाणेदार खत द्यायचं आणि त्याची वाढ अशी झाली पाहिजे की त्या वाढीनं ऊसाशी स्पर्धा नाही केली पाहिजे. तर हे झालं सांबार किंवा मेथी या बाबतीत. त्याचप्रमाणे आपण कोबी वर्गातली पिकं घेऊ शकता. दोन ऊसाच्या ओळीमध्ये तुम्ही दोन ओळी पत्ताकोबीच्या किंवा फुलकोबीच्या लावू शकता. तुम्ही तुमच्या स्थानिक नर्सरीवाल्याशी चर्चा करून किंवा दुकानदाराशी चर्चा करून तुम्ही कोबीच्या अशा व्हेरायटी सिलेक्ट करू शकता की ज्या एक पन्नास दिवसात, पंचावन्न साठ दिवसात, म्हणजे पन्नास साठ दिवसात येणाऱ्या, सत्तर दिवसात पर्यंत येणाऱ्या या पत्ताकोबीच्या किंवा फुलकोबीच्या ज्या व्हेरायटी आहेत त्याची तयार रोपं तुम्ही ऊस लागवण झाल्यानंतर लावू शकतात, त्याची निगा करू शकता. आणि हे साठ दिवसात, पासष्ट दिवसात या पत्ताकोबीचं किंवा फुलकोबीचं हार्वेस्ट करून तुम्हाला त्यापासून अतिरिक्त पैसा मिळू शकतो. परत ही जी तुम्ही आंतरपिकं लावता त्याला थोडंफार खत आणि फवारणी हे व्यवस्थापन तुम्हाला करावं लागेल. त्याचप्रमाणे बंधूंनो, तुम्ही ज्या सोयाबीनच्या लवकर येणाऱ्या जाती आहेत, ऐंशी ते नव्वद पंच्याण्णव दिवसात येणाऱ्या सोयाबीनच्या जाती आहेत, ते सोयाबीन सुद्धा तुम्ही त्या ऊसामध्ये लावू शकता. या हे जे रबीमध्ये किंवा अर्धरबी उन्हाळीमध्ये जे लावलेलं सोयाबीन असते ते तुम्हाला बियाणं म्हणून पुढच्या खरीप हंगामात वापरता येते. तर काही शेतकरी सोयाबीन बिजवाईसाठी ऊसामध्ये लावतात, तोही एक चांगला पर्याय आहे. किंवा आणखी दुसरा एक पर्याय बंधूंनो, तुम्ही हा हरभरा, काबुली हरभरा किंवा काबुली चणा जो आहे तो ओला विकण्यासाठी ऊसामध्ये लावू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, चण्याच्या किंवा हरभऱ्याच्या दोन ओळी ऊसामध्ये त्याची पातळ लागवण करायची, त्याची निगा करायची आणि हा काबुली चणा साठ सत्तर दिवसात तुम्हाला विक्रीला येऊन जातो. बाजार बघून तुम्हाला तो काढता येतो आणि ओल्या हरभऱ्याची तुम्हाला विक्री करता येते. तर अशा पद्धतीनं तुम्ही एक तर सांबार, मेथी किंवा लवकर येणारं सोयाबीन किंवा पत्ताकोबी, फुलकोबी यासारखी जी पिकं आहेत ती आंतरपिकं म्हणून घ्या. आंतरपिकाला थोडंफार खत द्या, पाहिजे त्या फवारण्या करा. बऱ्याचशा फवारण्या ज्या आहेत आंतरपिकावर तुम्ही ज्या करणार आहात त्या ऊसाच्याही कामी येतील. आणि अशा पद्धतीनं जे छोटे शेतकरी आहेत ते डबल फायदा घेऊ शकतात, मधल्या जागेतून उत्पन्न घेऊ शकतात आणि त्यातून ऊसाच्या लागवणीचा बराचसा खर्च काढू शकतात. बंधूंनो, आपण जर थोडंसं वैज्ञानिक पद्धतीने असं आपल्या जागेचा, शेताचा उपयोग करून घेतला, डोळसपणे शेती केली तर दोन पैसे आपल्याला मिळतील आणि आपलं उत्पन्नही चांगलं राहील. तर बंधूंनो, आंतरपीक घ्या आणि पैसे मिळवा. धन्यवाद.